नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत चिकन लॉलीपॉपलाही मागे टाकेल असे पोटॅटो लॉलीपॉप. बनवायला खूप सोपे आहे आणि खायला खूप टेस्टी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पोटॅटो लॉलीपॉप बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे 5 मीडियम साईजचे बटाटे मी बॉईल करून घेतले. त्यानंतर त्यांना 1 ते 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवले, म्हणजे बटाटे छान सेट होतात. अर्धा चम्मच ऑर्गॅनो, अर्धा चम्मच चिली फ्लेक्स, 4 हिरव्या मिरच्या ठेचून घेतल्या, चवीनुसार मीठ, 1 चम्मच अख्खे धने घेतले, त्यांना ठेचून घेतले, अर्धा चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा किसून घेतला, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या किसून घेतल्या, 1 वाटी कोथिंबीर, 1 मोठा कांदा चॉप करून घेतला, चाट मसाला अर्धा चम्मच, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर. इथे 8 ते 10 ब्रेड मी मिक्सरमध्ये फिरून घेतला आणि त्याचा असा होममेड ब्रेड क्रम्स बनवून घेतला. पोटॅटो लॉलीपॉप बनवण्याच्या आधी आपल्याला बटाटे छान मॅश करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे पावभाजी मॅशरचा यूज करणार आहे. तुम्ही बघू शकता पावभाजी मॅशरने सहज बटाटे मॅश होत आहे आपले. आता तुम्ही बघू शकता आपले बटाटे छान मॅश झाले. आता मॅश केलेले बटाट्यामध्ये कांदा ऍड करून घेऊया. त्यानंतर चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो, ठेचून घेतलेले अख्खे धने, जिरे powder, black pepper powder, chaat masala, किसून घेतलेली अद्रक, किसून घेतलेला लसूण. तुम्हाला हवा असेल तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट पण यूज करू शकता. ठेचलेल्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. इथे 4 चम्मच कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहे मी. कॉर्नफ्लॉवरमुळे क्रंचीनेस येते आणि बाइंडिंग येण्यासाठी ब्रेड क्रम्स ॲड करणार आहे मी 5 चम्मच. आता हे सर्व साहित्य आपल्याला हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला अजून कुठले मसाले आवडत असेल तर ते पण ॲड करू शकता.
चम्मचने मिक्स करण्यापेक्षा हाताने मिक्स करायचं, म्हणजे व्यवस्थित मसाले लागले जातात. आता आपल्याला याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. आता इथे आपला पोटॅटो लॉलीपॉप बनवण्यासाठी लागणाऱ्या मिश्रणाचा डो रेडी झाला आहे. हे बघा अशा प्रकारे. आता यावर मी झाकण ठेवणार आहे आणि 5 ते 10 मिनिटांसाठी सेट होण्यासाठी ठेवूया. आता हे आपला डो सेट होईपर्यंत आपल्याला कॉर्नफ्लॉवरची एक स्लरी तयार करून घ्यायची आहे पातळ. त्यासाठी राहिलेलं कॉर्नफ्लॉवर एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. आता इथे आपल्याला लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करून एक पातळ स्लरी तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचा पण यूज करू शकता. हे बघा, आपली पातळ स्लरी तयार झाली कॉर्नफ्लॉवरची. आता आपला पोटॅटो लॉलीपॉपचा डो सेट झाला. आता यापासून आपण पोटॅटो लॉलीपॉप बनवून घेऊया. हे बघा, एवढं मिश्रण घेतलं मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मिश्रण करू शकता. आता या मिश्रणामध्ये आपण ही आईस्क्रीमची स्टिक इन्सर्ट करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपला एक पोटॅटो लॉलीपॉप तयार झाला. अशा प्रकारे राहिलेले सर्व तयार करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपले पोटॅटो लॉलीपॉप तयार झाले. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपलं सर्व साहित्य रेडी झालं. आता इथे अशा प्रकारे एक पोटॅटो लॉलीपॉप घ्यायचा आणि त्यावर ही स्लरी टाकून घ्यायची, म्हणजे पातळ कोटिंग तयार होते यावर. तुम्ही बघू शकतात मी कशा प्रकारे करत आहे. आता आपल्या स्लरीची कोटिंग छान बसली पोटॅटो लॉलीपॉपवर. आता आपल्याला हा पोटॅटो लॉलीपॉप ब्रेड क्रम्सने कोट करून घ्यायचा आहे. हे बघा, आपला एक पोटॅटो लॉलीपॉप तयार झाला तळण्यासाठी. अशा प्रकारे राहिलेले सर्व पोटॅटो लॉलीपॉप मी तयार करून घेणार आहे. हे बघा, इथे आपले पोटॅटो लॉलीपॉप रेडी झालेले आहे. इथे मी छान ब्रेड क्रम्सने सर्व लॉलीपॉप कोटिंग करून घेतली. आता इथे पोटॅटो लॉलीपॉप तळण्यासाठी मी ऑइल ठेवलं होतं. आता आपलं ऑइल छान गरम झालं. आता यामध्ये आपल्याला एक पोटॅटो लॉलीपॉप सोडून घ्यायचा आहे.
मी इथे दोन दोन लॉलीपॉप तळणार आहे. तुम्ही जर मोठी कढाई घेतली तर तुम्ही 2 पेक्षा जास्त पण तळू शकतात. आपल्याला इथे छान गोल्डन कलर येईपर्यंत पोटॅटो लॉलीपॉप तळून घ्यायचे आहे. जे व्हेजिटेरियन आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे आणि खायला खूप टेस्टी लागते. आता तुम्ही बघू शकता आपले पोटॅटो लॉलीपॉप छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून झाले. हे बघा किती छान कलर आला. तुम्ही हे पोटॅटो लॉलीपॉप लहान मुलांना डब्यासाठी देऊ शकतात किंवा त्यांना सकाळी सकाळी स्नॅक्स म्हणून पण देऊ शकतात. आता राहिलेले सर्व पोटॅटो लॉलीपॉप मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. हे बघा आपले सर्व पोटॅटो लॉलीपॉप तयार झाले. तुम्ही आवाजावरून गेस करू शकतात आपले पोटॅटो लॉलीपॉप किती क्रिस्पी तयार झालेले आहे. हे बघा आणि किती छान दिसत आहे आणि किती सोपी रेसिपी आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी क्रिस्पी पोटॅटो लॉलीपॉप तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.